बातमी आहे हिंगोली जिल्ह्यातील. कृषी दिनानिमित्त राष्ट्रीय महामार्ग अडवून शेतकऱ्यांनी शासनाला दिला इशारा. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात लढाई लढू. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथे आज कृषी दिनानिमित्त नागपूर शक्तिपीठ महामार्ग बंद झालाच पाहिजे, शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत व शेतकऱ्यांच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही लढाई लढू, असा तीव्र इशारा आज वसमत येथील राष्ट्रीय महामार्ग अडवून कृषी दिनानिमित्त नागपूर शक्ती महामार्ग समितीच्या एकूण बारा गावातील शेतकऱ्यांनी आज वसमत येथील राष्ट्रीय महामार्ग अडवून शासनाला एक इशारा दिला आहे. निवडणुकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द झाल्याचे बोलून आमचे मतदान घेतले व मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सत्तेत बसलेल्या या सरकारने आमची दिशाभूल केली असून आमची घोर निराशा केली आहे. आमचा एकूणच महाराष्ट्र राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विश्वासघात केला असून एकूणच आज वसमत तालुक्यातील चौदा गावातील शेतकरी एकत्रित जमून नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीने वसमत तालुक्यातील बारा गावातील शेतकरी रस्ता रोकोच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपले मनोगत राष्ट्रीय महामार्ग रोखून शासनाला तीव्र इशारा दिला आहे की सिद्धेश्वर येलदरी इसापूर या डॅममधून पाणी मिळत असल्याने आमच्या भागातील सुपीक व बागायतदार जमिनीमधून नागपूर गोवा हा शक्तिपीठ महामार्ग जात असल्याने आमच्या मोजक्या जमिनीमध्ये हा महामार्ग केल्यास आम्हाला भूमिहीन व्हावे लागेल. आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न हा गंभीर बनणार. त्यामुळे शासनाने नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग रद्द करून आमच्या मागणीची दखल घेतली पाहिजे, नाहीतर शक्तिपीठ महामार्ग रोखण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी यांचा निर्धार आहे. शेतकरी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही नागपूर ते गोवा शक्ती महामार्गाच्या मागणीसाठी लढा देणार आहोत.
पोहोचली नाही, हेच आपलं दुर्दैव आहे. कारण ज्यावेळेस हे सरकार निवडून आलं त्यातले तीन चार मुद्दे म्हणजे पहिला शक्तिपीठ रद्दचा मुद्दा, दुसरा कर्जमाफीचा मुद्दा, तिसरा हिंदू खतरे में है आणि चौथा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव. ज्यावेळेस लोकसभा शक्तिपीठ महामार्ग जाहीर झाला आणि लोकसभेची निवडणूक लागली, लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्याच्या नंतर प्रसंगावधान साधून या सरकारने शक्तिपीठ हा रद्दची घोषणा केली आणि भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांनी भरपूर मतदान करून या सरकारला निवडून आणलं. आणि जसं हे सरकार निवडून आलं त्याच वेळेस पुन्हा त्यांनी शक्तिपीठाची घोषणा केली. दुसरा कर्जमाफीचा मुद्दा, प्रचारामध्ये शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा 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 असा जो नारा त्यांनी लावला, याला सुद्धा शेतकरी भुलल्या गेले आणि भरपूर प्रमाणात मतदान करून त्यांनी यांना निवडून आणलं. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर कर्जमाफीचा सुद्धा त्यांना विसर पडलेला आहे. तिसरा मुद्दा म्हणसाल तर हिंदू खतरे में है. जेव्हा जेव्हा इलेक्शन लागतं तेव्हा तेव्हाच का हिंदू खतऱ्यामध्ये येतो, एरवे खतऱ्यामध्ये नाही का? या.